बाळूमामा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी बाळूमामांचे परमभक्त असलेले कोल्हापूरचे वृक्षारोपण तज्ज्ञ, ज्यांनी लाखो वृक्षांची लागवड केलेली आहे, ते पंडित माने सर आणि त्याचप्रमाणे बाळूमामांचे भक्त कुबेर पुजारी त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
पर्यावरण दिनानिमित्त.
त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि बाळूमामांच्या असंख्य भक्त मंडळींच्या उपस्थितीमध्ये तुळसुली येथील तळावरच्या जागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं, त्याचप्रमाणे ज्याच्यातून पशुपक्ष्यांना खाद्य मिळेल, प्राण्यांना खाद्य मिळेल अशा प्रकारची झाडांचं आज या ठिकाणी आम्ही लागवड करायचा संकल्प करतोय आणि त्यासाठी हा त्याची पंचारती करून सगळ्या उपस्थित भक्तांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ केला जात आहे. बाळूमामाच्या नावानं श्री संत बाळूमामा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या संस्थेच्या माध्यमातून आज बाळूमामांच्या तुळसुली येथील तळावर जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी कोल्हापूर आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये ज्यांनी पन्नास लाखापेक्षा जास्त वृक्ष लागवड करून उजाड माळ रानावर हरित क्रांती केली त्या सन्माननीय पंडित माने साहेब हे या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत बाळूमामांचे परमभक्त असलेले कुबेर पुजारी सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आमच्या तळावर वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आहे, खास करून अशी झाडं या ठिकाणी लावली जात आहेत ज्याच्यामुळे देवपूजेसाठी फुलं मिळतील, पशुपक्ष्यांना त्या ठिकाणी खाद्य मिळेल, फळं मिळतील, मेंढी असतील, शेळ्या असतील, गाई म्हशी असतील त्यांना भरपूर मुबलक अन्न मिळेल अशी झाडं या परिसरात लावावी आणि सगळे उजाड माळरान पुन्हा हिरवेगार होईल असा आमचा संस्थेचा संकल्प आहे. धन्यवाद.
प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या संस्थेने खरोखरच संतांचं काय कार्य असतं आणि संतांची सेवा कशी करायची असते हे जगाला शिकवण्याचं काम केलेलं आहे. नाहीतर नुसतं पूजा अर्चा आणि ह्याच्यासाठी न राहता संतांच्या वाटेवर जाण्याचं कार्य श्री सत संत बाळूमामा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग हे या संस्थेनं करत आहेत.
संत बाळूमामा प्रतिष्ठान करत आहे.
तर हेच कार्य कडेला जाणार आहे, कारण असे कार्यच शेवटपर्यंत जायचं असतं. सद्गुरू संत बाळूमामा आमच्या वतीनं आम्ही त्यांचं ह्या कार्याचा कौतुक करत आहे, त्यांच्यासाठी अभिनंदन.
श्री संत बाळूमामा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग कुडाळ बुडक्याची वाडी या ठिकाणी पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आमच्या संस्थेनं या ठिकाणी स्वतःच्या जागेमध्ये वृक्ष लागवड हा कार्यक्रम या ठिकाणी संस्थेच्या वतीनं घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी संपूर्ण जागेमध्ये असे काही वृक्ष वृक्ष लागवड आहे आमची. आणि आज आम्हाला आनंद आहे की आज या कृषी विद्यापीठाचे हे सगळे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आज आम्हाला ह्या सेवेसाठी लाभलेले आहेत. हे खरोखरच त्या संत बाळूमामांची कृपा आहे. त्याचप्रमाणे कृषी मित्र पंडित माने आणि त्यांचे सहकारी सोलापूरचे कुंभोज गावचे श्री कुबेर पुजारीजी हे सुद्धा आज या ठिकाणी या कार्यक्रमात आले आणि त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि या ठिकाणी आज आपण हा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम, यामध्ये प्रामुख्यानं आपण पारंपरिक जे वृक्ष आहेत या ठिकाणचे, त्याच्यामध्ये देववृक्ष असतील, पिंपळ, वड, औदुंबर, उंबर अशी ही झाडं, फणस, पिंपळ, त्याचबरोबर आध्यात्मिक झाडं जी आहेत ज्याच्यामध्ये कर्पूर तुळस आहे, ज्याच्यामध्ये रुई आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे अशा प्रकारचे विविध प्रकारचे स्थानिक जे देववृक्ष आहेत ते, कारण ज्याच्यामध्ये पक्ष्यांचा निवास असेल, ज्याच्यामध्ये पक्ष्यांना खाद्य मिळेल, प्राण्यांना खाद्य मिळेल, बाळूमामांची शेळ्या मेंढ्या ज्या आहेत त्यांना सुद्धा त्याचा पालापाचोळा उपयोग येईल, अशा प्रकारचं सर्व गुणसंपन्न देशी वृक्ष या ठिकाणी लागवड करण्यासाठी आज आमच्या या ठिकाणी आम्ही संकल्प केला. आणि गेली पाच वर्ष हे कार्यक्रम सातत्याने चालू आहेत. यंदाचं खास पर्यावरण दिनाचं हे औचित्य साधून या सगळ्या बाळूमामांच्या भक्तांनी हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे, त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद देईन. आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांनी सुद्धा याच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला, त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणून या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो.